श्री संत गजानन महाराज यांचा 147वा प्रकट दिन आज नांदेड येथील तरोडा खुर्द मालेगाव रोड येथील श्री संत गजानन महाराज देवस्थानच्या वतीने साजरा करण्यात आला. सकाळी कीर्तन, 12 वाजता आरती व महाराजांचा जन्मोत्सव व पालखी मिरवणूक, दुपारी हबप भास्कर महाराज कामारीकर यांचे भागवत व दुपारी 1 नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
पुण्य पावनभूमी तरोडा या गावामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या दरबारामध्ये संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्ताने हा कीर्तनाचा कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. संत महात्म्याच्या चरित्राचं गुणगान या ठिकाणी होणार आहे आणि तदनंतर महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी आयोजक मंडळीकडून केलेलं आहे. तर या महाप्रसादाचा सर्व भाविक भक्तांनी, श्रोते मंडळींनी लाभ घ्यावा. पिढीसाठी संतांचे विचार अतिशय प्रेरणादायी आहेत. संत गजानन महाराज असतील, भगवान श्री ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, भरकटत चालत चालत जाणाऱ्या या समाजाकरता संतांचे विचार नक्कीच प्रेरणादायी आणि ऊर्जादायी असतील.
या ठिकाणी मंदिरची स्थापना 1991 साली सर्व गजानन भक्तांनी मिळून केलेली आहे. आज या ठिकाणी भव्य गजानन महाराजाचं मंदिर स्थापन झालेलं आहे. या ठिकाणी दर गुरुवारी महाप्रसाद, आरतीनंतर महाप्रसाद केला जातो व भक्तजन त्याचा फायदा घेतात. या ठिकाणी दर रामनवमी, प्रगट दिन आणि गजानन महाराजांची पुण्यतिथी या दिवशी, ऋषीपंचमीच्या दिवशी महाप्रसाद केला जातो. निमित्त सकाळी महाराजाचं कीर्तन, त्याच्यानंतर कीर्तनानंतर पालखीची मिरवणूक काढण्यात आली. पालखीच्या मिरवणुकीनंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसाद याच ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. सगळे लोक त्याचा आनंदाने उपभोग घेत आहेत. सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं संस्थांतर्फे आवाहन करण्यात येत आहे आणि सर्व लोक शांततेनं महाप्रसाद सेवन करीत आहेत. बरेच लोक या ठिकाणी सेवा द्यायला लागले, सेवेकरी आहेत. काही लोक स्वेच्छेने या ठिकाणी अन्नदान वाटप करत आहेत. या ठिकाणी एका भक्तांनी आजचा पूर्ण खर्च एकानेच दिलेला आहे. प्रगट दिनानिमित्त रक्तदान शिबिर तसेच वजन कमी होण्यासाठी एक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचाही लाभ भक्तांनी घेतलेला आहे, भक्त घेत आहेत. रक्तदान श्रेष्ठदान म्हणून मंदिरतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा घेत आहेत लोक.
श्री संत गजानन महाराज संस्था देवस्थान संस्थान तरोडा खुर्द नांदेड येथे श्री प्रगट दिन, 147वा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सकाळी 10 ते 12 इंधनगावकर महाराजाचं कीर्तन, दुपारी 2 ते 5 ह ब प भास्कर महाराज कामारीकर यांचे भागवत, दुपारी 12 वाजता आरती व महाराजाचा जन्मोत्सव, पालखी मिरवणूक आणि त्यानंतर 1 ते 5 महाप्रसाद. तर महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि प्रगट दिन हा मोठ्या उत्साहात साजरा होतो. मंदिराची स्थापना 1990ला झालेली आहे. मंदिराला 35 वर्ष झालेत आणि मंदिराचं जे आहे ते गजानन महाराजाच्या आशीर्वादाने आणि भक्ताच्या सहकार्याने सर्व मोठ्या उत्साहात साजरा होतो.